ABP माझाच्या चॅनलवरून नुकतीच एक बातमी समजली की महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला सध्याच्या 52 टक्क्याच्या बाहेर विशेष आरक्षण देण्यासाठी राज्य विधानसभेचं विशेष अधिवेशन 16 फेब्रुवारीच्या दरम्यान बोलावलेलं आहे आणि या माध्यमातून विशेष कायदा करून ते मराठा समाजाला विशेष आरक्षण देणार आहेत. ही जी काही भावना आणि भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे ती मराठा समाजाला लुभावणारी, खुश करणारी आणि आनंद व्यक्त करणारी आहे. हे जरी खरं असलं तरी दुर्दैवाने ती सध्याच्या उपलब्ध असणाऱ्या कायदा, राज्यघटना, सर्वोच्च न्यायालयाची आणि उच्च न्यायालयाची जी काही मार्गदर्शक तत्वे आहेत याच्या पलीकडचे असल्यामुळे, थोडक्यात राज्य सरकारच्या अधिकाराच्या बाहेरची असल्यामुळे, यापूर्वी जसं वेळोवेळी आम्ही जाहीर केलेलं आहे, मत मांडलेलं आहे, तर ही बातमी केवळ दिशाभूल करणारी, मराठा समाजाला एक फसवणूक करणारी आहे असं स्पष्ट वाटतंय. 5 मे 2021च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला जे निर्देश दिलेले होते की राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून फेर सर्वेक्षण करून पुन्हा राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक आर्थिक अंगाने मागासलेला असून ओबीसीस पात्र आहे अशा पद्धतीचा अहवाल दिला, तर राज्य सरकारने त्या अहवालावर आपली स्वतःची सहमती दाखवून मराठा समाजाला सध्या राज्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या 52 टक्क्यातील ओबीसीमध्ये समाविष्ट करावे. या पलीकडे दुसराही कुठलाही उपाय त्यावर नाही. याचाच अर्थ सध्या न्यायाधीश शुक्रे जो राज्य मागासवर्ग आयोग आहे यांचा अहवाल 15 तारखेला अपेक्षित आहे. तो अजून आपल्याकडे यायचाच आहे. अहवाल सकारात्मक की नकारात्मक हा जरी विचार केला तरी सकारात्मक अहवाल आलाच तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीनुसार राज्याला तो अहवाल स्वीकारून मराठा समाजाला सध्याच्या 27 का 32% जे काही राज्यात लागू असलेलं आरक्षण आहे यामध्ये समाविष्ट करणे एवढाच एकमेव अधिकार आहे. परंतु दुर्दैवाने स्वतः मुख्यमंत्र्यांनी लिहिलेल्या एका पत्रामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाकडे जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले होते त्यामध्ये सुरुवातीपासूनच या 52 टक्क्याच्या बाहेर किंवा सध्या EWS धरून 62 टक्क्याचं जे आरक्षण आहे याच्या पलीकडे विशेष आरक्षण जे खास करून एक्स्ट्राऑर्डिनरी कंडिशन ज्याला म्हणतात, अपवादात्मक काही परिस्थिती निर्माण झाली तर मराठा समाजाला देता येईल काय, जे यापूर्वी सुद्धा न्यायाधीश गायकवाड आयोगाने वगैरे दिलं होतं, त्याच टर्म्स ऑफ रेफरन्स असल्यामुळे ही टिकण्याची शक्यता बिलकुल नाही. सध्या कदाचित कायदा करतील, ते सगळं काही होईल, तर त्यामुळे मराठा समाजाने अगदी हुरळून जाण्याची काही गरज नाही. यावर उपाय एक दुसरा वेळोवेळी आता निघतोय की माननीय मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे जे काही काही कुणबी दाखले मिळालेले आहेत, जास्तीत जास्त ते कसे मिळतील हा एक प्रयत्न विशेषतः मराठवाड्यापुरता करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यानंतर जर कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर आता उर्वरित मराठा समाजाने मराठा म्हणूनच EWSचं आरक्षण घेणे हा यावर एकमेव उपाय सध्या तरी मला दिसतो. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांची कितीही प्रामाणिक इच्छा असली, ते जरी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या पूर्णपणे सकारात्मक बाजूचे असले तरी त्यांनी घेतलेली भूमिका आणि व्यक्त केलेली भावना ही सध्या तरी बेकायदेशीर ठरते. याच पद्धतीने नुकतीच आपल्या ABP माझावर माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि मराठा महासंघाचे नेते राजेंद्र कोंढरे यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यांच्याशी सुद्धा मी सहमत आहे. त्यामुळे मराठा समाजाने त्वरित अगदी हुरळून जाऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.